लग्नाची बेडी या मालिकेच्या 6 मेच्या भागामध्ये सगळेजण चर्चा करत असतात. त्यावेळेला रुक्मिणी म्हणते, ही शकुंतला खालच्या पातळीला जाऊ शकते, ही शकुंतला काहीही करू शकते, हिनेच आपलं घर हे करण्यासाठी केलं असेल. यावरती आयुष म्हणतो, खरंच मला माफ करा, माझ्या आईसाहेबांच्यामुळे हे सगळं काही घडतं आहे, मला खरंच खूप लाज वाटते आहे. यावरती आता इकडे लगेचच राघव म्हणतो, हे बघ, अजूनही काही सिद्ध झालेलं नाहीये आणि तू का माफी मागतोयस, तू काही केलेलं नाहीयेस आणि अजून शकुंतला देवींनी पण काही केलंय असं अजून आपल्याकडे काहीच धागेदोरे लागलेले नाहीयेत. एक गोष्ट सांगू का? सिंधू म्हणते, हो, मला पण असंच वाटतंय की आत्ता तर त्या कोणत्याही पदावरती नाहीयेत, मग जर त्या हे सगळं कसं करू शकतील? मला नाही वाटत की त्यांनी हे सगळं केलं असेल. हे करण्यापेक्षा आपण आपल्या घराचे कागदपत्र शोधूया आणि त्या घराचे कागदपत्र शोधल्यावरती मग पुढे काय करायचं ठरवूया. असं म्हणत आता इकडे सगळेजण चर्चा करत असतात. त्यावेळेला जशी सिच्युएशन मधुला क्रिएट करायची असते ती सिच्युएशन मधुने क्रिएट केलेली असते आणि त्यामुळे मधु भलतीच खुश असते आणि ताबडतोब आपण केलेल्या विजयाची बातमी आता ती सांगायला येते, ते म्हणजे इकडे लगेचच शकुंतलेला. शकुंतलेला ही बातमी सांगण्यासाठी ती समोर येते आणि म्हणते, आपलं काम व्यवस्थित झालेलं आहे, आत्तापर्यंत माझ्या साईडने मी खूप मोठं काम केलेलं आहे, तुम्ही सुद्धा जे आपलं सांगितलेलं आहे त्याप्रमाणे सगळं करा. असं म्हणत लगेचच ती आता शकुंतलाला हे करायला सांगते आणि शकुंतला आणि ती या दोघींचं बोलणं ठरतं. मधुने सांगितल्याप्रमाणे शकुंतला म्हणते, तुझं काम तू केलेलं आहेस, माझं काम मी, पण पुढचं काम पण तुलाच करायचं आहे. असं म्हणत ती आता राणीला खूप मोठा इशारा देते. आता राणी त्याप्रमाणे काम करणार, पण तोपर्यंत इकडे खूप मोठी गडबड असते, कारण राणीला शकुंतलाने सांगितल्याप्रमाणे काम करायचं असतं. ते काम म्हणजे तिला ऋतुराजच्या रूममध्ये तिला आता ती फाईल ठेवायची असते. पण तोपर्यंत घरातले सगळेजण फाईल शोधण्यासाठी आता प्रत्येकाच्या रूममध्ये जात असतात, पण इकडे मधुला मात्र आता ऋतुराजच्या रूममध्ये जाऊन ती फाईल ठेवायची असते. तितक्यातच आता लगेच रुक्मिणी म्हणते, घराचे कागदपत्र ना, घराचे कागदपत्र मी ऋतुराजकडे दिलेले आहेत. ऋतुराज म्हणतो, नाही वहिनी, मी ते कागदपत्र तुला परत दिले. रुक्मिणी म्हणते, हे बघ, जर माझ्या कपाटात ते कागदपत्र नाही आहेत तर ते कागदपत्र मी तुलाच दिले, इतकं मात्र नक्की. यावरती मग मात्र लगेचच ऋतुराज म्हणतो, नाही वहिनी, अगं मी तुला परत दिले होते. या सगळ्या गडबडीमध्ये मग मात्र प्रत्येकाच्या रूममध्ये कागदपत्र शोधायचे असं ठरतं. मग प्रत्येक जण आपापल्या रूममध्ये किंवा दुसऱ्याच्या रूममध्ये असं मदतीने कागद शोधण्याचं ठरवतात आणि सगळेजण आपापल्या रूम वाटून घेतात. त्यावरती आता इकडे रेश्मा सांगत असते की मला वाटतंय की नाही, बाबांनी कागदपत्र तुमच्याकडे दिले असं ते म्हणतायत तर तुमच्याकडे दिले असतील ना. यावरती लगेचच रुक्मिणी म्हणते, माझ्या आठवणीवरती मला पूर्ण विश्वास आहे, कुणीही मला काही सांगायची गरज नाहीये. सिंधू म्हणते, आपण इथे भांडत बसण्यापेक्षा आपण कागदपत्र शोधूया का?
असं म्हणत सिंधू आता कागदपत्र शोधण्यासाठी सगळ्यांना कामाला लावते. मग जो तो कागदपत्र शोधायला जातो तोपर्यंत आता राणी तिचं काम करणार. तितक्यात राजश्री येते आणि चल राणी आपण ना इकडे कागदपत्र शोधूया. आता राणी विचार करते, मला तर एकटीला जायला पाहिजे ऋतुराजच्या रूममध्ये, मग यांच्यासोबत कसं काय? ती म्हणते ते काकू हे. राजश्री म्हणते काही ऐकणार नाहीये तुझं मी, चल बरं तू, मला ना या सगळ्यामध्ये खूप चिंता वाटते. तोपर्यंत राघव आणि सिंधू एका रूममध्ये येऊन कागदपत्र शोधत असतात, पण कुठेच त्यांना काही भेटत नसतं. सगळेच जण शोधत असताना इकडे राजश्री घेऊन आलेली असते मधुला, पण मधुचं शोधण्यात लक्ष कमी, मधुचं शोधण्यात लक्ष कमी आणि त्यापेक्षा ऋतुराजच्या रूममध्ये कसं जाता येईल यावरती सगळं लक्ष असतं आणि म्हणून ती इथून पळ काढण्याचा विचार करत असते. पण राजश्रीने तिला पकडून ठेवलेलं असतं. राजश्रीने तिला ठेवल्यामुळे तिचं आता काहीच कामात लक्ष नाही हे राजश्रीच्या लक्षात येतं. राजश्री म्हणते काय झालं राणी? राणी मुद्दाम शोधण्याची ऍक्टिंग करते. सगळेजण शोधत असतात पण कुठेच काही सापडत नसतं. रिषभ पासून सगळेजण शोधत असतात. त्याच वेळेला मुद्दाम फाईल पाडण्याचं काम करत इकडे आता लगेचच राणी सांगते मी ना औषधं घ्यायची आहेत माझी, म्हणून माझ्या खोलीत जाते. असं म्हणत ती राजश्रीला खोटं बोलून औषधं घेण्यासाठी आपल्या खोलीत जायला निघते, पण ती आपल्या खोलीत जातच नाही. ती येते ती ऋतुराजच्या खोलीमध्ये. ऋतुराजच्या खोलीमध्ये सिंधू आणि तिकडे रेश्मा ह्या दोघी जणी फाईल शोधत असताना तिकडे राणी येते आणि राणी हळूच तिथे आता आपल्या हातामध्ये आणलेली फाईल ठेवण्याचा प्रयत्न करत असते. सिंधू तिकडे पाहते आणि सिंधू तिकडे पाहते आणि म्हणते काय चाललंय मधुताई? असं म्हटल्यावर ती मधू खूप घाबरते. मधू घाबरते आणि ती विचार करते सिंधूने मला बहुतेक फाईल ठेवताना पाहिलेलं आहे. मग मधूकडे पाहत सिंधू म्हणते एक मिनिट, आणि ती सिंधूच्या हातामधून फाईल काढून घेते. आता मधू गडबडते. त्यावेळेला सिंधू सांगते ही तर फाईल आपल्याच ह्याची आहे, हे काय हीच फाईल आपण शोधतोय. असं म्हणत सिंधूच्या आता जीवात जीव येतो की फायनली ती फाईल सापडलेली असते. आता मात्र तोपर्यंत फाईल हातात घेतल्यावर ती मधू विचार करते नशीब नशीब या सिंधूने मला फाईल ठेवताना पाहिलं नाही, नाहीतर माझं काही खरं नव्हतं. असा विचार करत ती आता इकडे तिकडे पाहायला लागते. पण तोपर्यंत रिषभ येतो. रिषभ म्हणतो वहिनी वहिनी एक खूप मोठा गोंधळ झालेला आहे, म्हणजे ना आपल्याला दादाला स्टे ऑर्डर आणताच आली नाहीये. यावरती सिंधू म्हणते काय स्टे ऑर्डर नाही मिळाली? आता मात्र एक मोठा प्रॉब्लेम झालेला असतो, ते म्हणजे स्टे ऑर्डर आलेली नसते. स्टे ऑर्डर न आल्यामुळे सिंधू थोडीशी गडबडते आणि बाहेर काय चाललंय हे पाहण्यासाठी ती आता बाहेर येत असते. बाहेर ज्या वेळेला ती येते त्यावेळेला बाहेर एकच गोंधळ चालू असतो आणि या गोंधळामुळे आता मात्र सगळेजण गडबडलेले असतात. राघव म्हणतो मी स्टे ऑर्डर मिळण्याचा खूप प्रयत्न केला पण स्टे ऑर्डर काही मला मिळालेली नाही आहे. असं म्हणत असताना सिंधू तिकडे येते आणि म्हणते मला मात्र फाईल सापडलेली आहे, ही बघा आपल्या घराची फाईल. असं म्हणत आता मात्र ती सांगते की ऋतुराज काकांच्या इथे ही फाईल होती. ती फाईल आता रुक्मिणीच्या हातामध्ये दिली जाते. रुक्मिणी ती फाईल हातात घेते आणि त्याच वेळेला त्याच्यावरचा मजकूर वाचताना रुक्मिणीला जबरदस्त धक्का बसतो.
म्हणजे त्या मजकुरानुसार खूप काहीतरी भयानक असतं इतकं मात्र खरं, पण हे भयानक काय असतं हे काहीच कळत नसतं. रुक्मिणी म्हणते, रत्नाकर अरे काय आहे हे बघ तरी. रत्नाकर म्हणतो, वहिनी काय झालं, इतकी का पॅनिक झालीस तू? मग रत्नाकर ते हातामध्ये फाईल घेतो आणि पाहतो तर काय, ऋतुराज काय केलंस तू हे? राघव सुद्धा ती फाईल हातात घेतो. ऋतुराजला कळतच नसतं की मी काय केलंय ते. हे सगळं राणीचं आणि शकुंतलाचं कारस्थान असतं. तोपर्यंत आता मात्र ऋतुराज म्हणतो, काय झालंय, काय केलंय मी वहिनी? यावरती रुक्मिणी चिडते आणि म्हणते, ऋतुराज तुला नवी मुलाप्रमाणे वाढवलं, तू आमचा विश्वासघात केलास. यावरती ऋतुराज म्हणतो, अगं वहिनी काय बोलतेस तू, जे काही बोलतेस मला खरंच काही कळतच नाहीये, म्हणजे या सगळ्यामध्ये मी काहीच केलेलं नाहीये, तुझा काहीतरी गैरसमज होतोय. मग मात्र आता रुक्मिणी म्हणते, अरे बघ या पेपरवरती ऑलरेडी अधिकृत आपली ही बिल्डिंग नाहीये, म्हणजे आपलं घर नाहीये, हे आहे आणि तुझ्या सह्या आहेत, तू माझा विश्वासघात केलास ऋतुराज, असं म्हणत आता इकडे रुक्मिणी चिडते. ऋतुराज म्हणतो, वहिनी अगं ऐक ना, मी खरंच काही केलेलं नाहीये. तो सुद्धा या फाईल पाहतो आणि या फाईलवरती आपल्या सह्या कशा काय आल्या त्याला सुद्धा काही कळत नाहीये. विचार करून करून सगळेजण खूप अस्वस्थ असतात. त्याच वेळेला मात्र आता रुक्मिणी म्हणते, काय नाही केलं मी तुझ्यासाठी, म्हणजे हे घर आपल्या सगळ्यांचं होतं, हे घर बांधण्यासाठी सासू सासऱ्यांनी माझ्या, त्याचप्रमाणे माझ्या नवऱ्याने किती प्रयत्न केले, तुम्हाला लहानाचं मोठं करताना मी स्वतःचा कधी विचार नाही केला, माझ्या स्वतःचा विचार न करता तुम्हाला वाढवलं होतं मी. तोपर्यंत इकडे आता सगळं मधुने केलेलं असतं. मधुला आठवतं की आतापर्यंत आपण काय काय कारस्थानं केलेत ती मधु आता आठवत असते. त्याच वेळेला तिला सगळं आठवतं. शकुंतलेने तिला सांगितलेलं असतं, हे बघ तुमच्या घरामध्ये जो बिनडोक्याचा माणूस आहे जरा, त्यावरती मधु म्हणते, कोण, ऋतुराज काका? यावरती लगेचच शकुंतला म्हणते, हो हो तोच, आणि मला मध्ये मध्ये टोकू नकोस हा. यावरती मधु म्हणते, त्यांचं काय करू? त्यावरती शकुंतला म्हणते, तुला जी ही फाईल सांगितली ना, ही फाईल ना त्याच्या रूममध्ये नेऊन तुला ठेवायची आहे आणि मगच आपलं काम होणार आहे. यावरती मधु म्हणते, तुम्ही काळजीच करू नका, तुम्ही दिलेलं काम मी अचूक पूर्ण पार पाडणार आहे. आता हे सगळं मधुने मुद्दाम केलेलं असतं शकुंतलाच्या सांगण्यावरून. शकुंतला म्हणत असते, त्या रुक्मिणीला घरच्या ऐक्याची खूप मोठी हे आहे ना, तर तिचा हे ऐक्य मी हाणून पाडणार आहे, माझ्या मुलाला माझ्यापासून लांब करणाऱ्या या रुक्मिणीला मी धडा शिकवणार आहे, असं म्हणत मुद्दाम घरामध्ये फूट पाडण्यासाठी हे सगळं आता केलेलं असतं शकुंतलेने आणि तिला साथ दिलेली असते ती म्हणजे राणीने. मग मात्र आता ऋतुराज म्हणतो, मी आईची शपथ घेतो वहिनी, मी खरंच असं काहीही केलेलं नाहीये, वहिनी माझ्यावरती विश्वास ठेव, असं म्हणत तो आता इकडे विश्वास ठेवण्यासाठी सांगत असतो. पण विश्वास ठेवणं दूर, चिडलेली रुक्मिणी त्याच्या फाडकन एक थोबाडीत देते, तुझ्याकडून मला ही अपेक्षा नव्हती, या घराची फसवणूक करण्यासाठी तू हे सगळं केलंस, असं म्हणत चिडलेली रुक्मिणी ऋतुराजच्या एक खाडकन थोबाडीत देते. त्यावरती आता रिषभ म्हणत असतो, अगं काकू ऐक ना.
कदाचित बाबांनी सही चुकून केली असतील. यावरती रुक्मिणी म्हणते, ऋषभ तू गप्प बस, सह्या ह्या बघ ना, याच्यावरती सह्या आहेत ना, या चुकून केलेल्या सह्या वाटतायत तुला? बघ तरी याच्यावरती सह्या त्याने स्वतःहून केलेल्या आहेत. हे घर फोडण्याचा विचार केलाय, मी माझ्या संसाराचा विचार न करता तुमच्या सगळ्यांचा विचार केला, तुम्हा सगळ्यांना सुख देण्याचा विचार केला, पण तुम्ही सगळ्यांनी मिळून मला फसवलं. ऋतुराज तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती माझी, असं म्हणत चिडलेली रुक्मिणी आता खूपच तावा तावात असते आणि ती तावा तावामध्ये खूप मोठ्या मोठ्याने आता मात्र ओरडत असते. इकडे आता ऋतुराजला कळत नसतं की आपण काय केलंय. रिषभ त्याची बाजू घेत असतो पण रुक्मिणी कुणालाच बोलून देत नसते. त्यावरती मग मात्र सिंधू सांगते, आपण ना आपसात भांडण करत बसायला नको आहे, आपल्याला या सगळ्यामध्ये आपण ताबडतोब ताबडतोब लगेचच बाहेर पडूया, कारण बाहेर आहे ना, बाहेर सगळेजण आता आपली वाट पाहत आहे, आपल्याकडे खूप थोडा वेळ आहे, स्टे ऑर्डर पण आलेली नाहीये आणि बाहेर ते आता पाडण्यासाठी आलेत. बाहेरून अनाउन्समेंट होते, सगळेजण बाहेर जातात. तोपर्यंत सिंधू म्हणते प्लीज आम्हाला थोडा वेळ द्या, पण तो माणूस काही ऐकायला तयार नसतो. तुम्हाला वेळ काही मिळणार नाहीये असं म्हणत घर पाडण्याचं काम आता सुरू होतं. तोपर्यंत इकडे आता सिंधू सांगत असते, हे बघा, हे तुमच्यासाठी फक्त एक हे असेल, पण आमच्यासाठी हे आमचं घर आहे, आमचं कुटुंब आहे. त्यावरती तो माणूस तयार होत नाही आणि चला पाडा रे असं म्हणत आता मात्र रत्नपारख्यांच्या घरावरती हल्ला करायला तो सिंधूचे हात जोडून उभी असते, तरी पण कोणी काही ऐकत नाही. सगळेजण आता मात्र या घर पाडण्यासाठी तुटून पडतात, सगळेच जण हादरतात, पण सिंधू आणि बाकी सगळे घरचे आता एक मानवी साखळी निर्माण करत, जर तुम्हाला हे घर पाडायचं आहे तर आमच्यावरून जात तुम्हाला हे घर पाडावं लागेल, अशी साखळी तयार केल्यावरती आता बुलडोझरचं काम थांबतं.